साठी असतील, मराठी शाळा असेल, मराठी भाषा असतील, या अनेक मराठी विषयांच्या विविध विषयासंदर्भात आता गेली अनेक वर्षापासून आम्ही लढा देतोय.
तर आपण बाहेर जाणं कितपत योग्य? काही योग्य नाही आहे. ठीक आहे, तुम्ही सर्व आलात, मी हे नाही म्हणत.
गेल्या अनेक वर्षापासून आम्ही दुकानाच्या पाण्यासंदर्भात देखील आम्ही हा मुद्दा सरकारकडे वारंवार आम्ही मांडत गेलो, त्याला कुठेतरी आता न्याय मिळालेला आहे.
मनामध्ये भीती असते शेवटी. शेवटी प्रत्येकाला संसारा वाटते की बाबा या संघटनेच्या नादी लागून आपल्या काही बरं वाईट झालं तर काही विचार होत असेल ना मनात.
रोजगाराचा असो, रोजगाराच्या बाबतीत नव्वद टक्के स्थानिक नोकऱ्या मिळाल्याच पाहिजे.
तसं काही नाही. मी आधी कालही आम्ही मी मी सुद्धा बोललो होतो की संघटनेचे फायदे काय.
मराठी भाषेचे सक्षमीकरण झाले पाहिजे, मराठी शाळेचे सक्षमीकरण झाले पाहिजे, मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे आणि ह्या मुंबईमध्ये मराठी भाषा भवन हे बांधलंच गेलं पाहिजे.
आपण इथं जे तुमची ग्रामपंचायत सोडून निर्दोषपणे जे इथं बसलेला आहात ना, ते पण संघटनेचीच गोष्ट ना.
आज आपण बघतो या मुंबईमध्ये अनेक भाषा भवन बांधले जात आहेत.
संघटनेने जे निवेदन दिलेलं असते, त्यामुळे तुमचे ग्रामसेवक, तुमचे बीडीओ, तुमचा बीएम तुमच्यावर कारवाई करत नाही आणि तुम्ही संघटना सोडून जर इतरत्र जर फक्त वैयक्तिक जर मागणीसाठी येत असाल तर तो लगेच कारवाई करतो.
कशासाठी बांधले जात आहेत? आमच्या महाराष्ट्र भवन हे अनेक राज्य इतर राज्यांमध्ये आहेत का? नाही. मग या बाकीच्या राज्यांचे चोचले या महाराष्ट्रामध्येच कसे पुरवले जात आहेत? आम्ही तर मागणी करत नाही. आज जी डेव्हलपमेंट केली जाते, आज जो विकास मुंबईमध्ये केला जातोय तो कशासाठी केला जातोय?
त्यामुळे भीती बाळगायची गरज नाही.
या विकासाच्या नावाखाली आज महाराष्ट्र महाराष्ट्रामधला, मुंबईमधला मराठी माणूस अत्यंतपणे बाहेर फेकला गेलेला आहे.
एकत्रित राहा, काहीच होत नाही. सर्वांनी संयम बाळगा.
ह्याला जबाबदार कोण आहे?
आयोजकांवर केसेस दाखल होत असतात झाली आंदोलनाचे, तर याआधी आपल्यावर भरपूर झालेले आहेत, ही सांगण्याची गरज नाही.
आज मुंबईमध्ये मराठी माणसाला घरं नाकारली जात आहेत. मुंबईमध्ये मराठी माणसांना हक्काचं शिक्षण मिळत नाहीये.
प्रत्येकाला माहित आहे त्यांच्या त्यांच्या जिल्हाध्यक्षावर केसेस किती दाखल झालेल्या आहेत म्हणून.
आज मराठी माणूस कुठे रस्त्यावरती धंदा करायला गेला त्याला परप्रांतीयांची दादागिरीकडे खपवली जाते आणि ह्याला खतपाणी घालणारे कोण आहेत?
याआधी सुद्धा आपल्यावर आझाद मैदानाचे केसेस दाखल झालेले आहेत.
आज मुंबईमध्ये जवळजवळ मुंबई महानगरपालिकेमध्ये दोनशे सत्तावीस वॉर्डपैकी आज अठ्ठ्याऐंशीहून अधिक नगरसेवक हे अमराठी आहेत, आमदार पंचवीसहून अधिक आमदार अमराठी आहेत, खासदार पाच आहेत.
परंतु आपण काही तो गुन्हा केला आणि आपण आंदोलनातले आपल्यावर गुन्हे आहेत आंदोलनातले, आणि कायद्याच्या बऱ्याचशा बाजू आहेत, सर्वांना माहीत आहे.
हे जर पुढे जर यांची संख्या वाढली तर विधानसभेमध्ये, खासदार संसदेमध्ये मराठी माणसाच्या विषयाचे प्रश्न मांडणारे कोण असतील?
गुन्हेगारी क्षेत्रातलं असो, सिव्हिल असो, हा अशा आंदोलनाच्या वेगळ्या वेगळे कायदे आहेत, आंदोलनातले सौम्य कायदे असतात, कारण तुम्ही तुमच्या हक्कासाठी तर लढत असतात, तुमच्या न्यायासाठी लढत असतात.
आणि हे जर आपले आपल्याच मराठी राजकारणी जर ह्या अमराठी लोकांना जर हे पुढे आणणारे असतील जर उद्या मराठी महाराष्ट्रातल्या मराठी भाषेतल्या मराठी माणसाचं भवितव्य काय, याला आवाज उठवणारा कोण असेल? तर ह्याला कुठेतरी आता न्याय मिळवण्यासाठी आज या संपूर्ण जात जाती भेदीच्या पलीकडे जाऊन आम्ही फक्त मराठी माणूस म्हणून मराठी या विषयासंदर्भात आज आम्ही धरणे आंदोलन या आझाद मैदानामध्ये करतो.
आणि साहजिक आहे, जर तुम्ही पुढे आहात, तुम्ही जबाबदारी घेतलेली आहे, तुम्ही जिल्हाध्यक्ष आहात, तुम्ही राज्य पदाधिकारी आहात, तुम्ही तालुकाध्यक्ष आहात, ही तुमची जबाबदारी आहे. तुमच्या बांधवांना न्याय देण्यासाठी जर तुम्हाला तुमच्यावर थोडंसं जर कुठंतरी शासन कठोर होत असेल तर तेवढं तुम्ही स्वीकारायला पाहिजे, तेवढी तुमची मनाची तयारी पाहिजे.
नक्की एकवटले पाहिजे सर्व मराठी बांधव, कारण की परप्रांतीयांचा इथे खूप अ, जमावडा होतोय. लोक बाहेरून परदेशातून इकडे येत आहेत, मुंबईमध्ये येत आहेत आणि आता ते वास्तव्य करता करता हळूहळू मुंबई त्यांची होत चाललेली आहे असंही अ, एकंदरीत दिसत दिसत कसं प- पाहता आपण?
आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, आज आपण चर्चा करत आहे, तुम्हाला पुढच्या जीवनात आताचं जे कालचा जो प्रकार झाला ना, काल झाला असेल दोन हजार एकवीसला, दोन हजार एकवीसला आपले बरेचसे बांधव सोबत होते.
विकासाच्या नावावरती आज जे परप्रांतातून आपल्या महाराष्ट्रामध्ये लोंढे वाढत आहेत, या लो हे जे लोंढे आलेले आहेत ते कुठेतरी रोजगार आणि धंद्यासाठी आलेले आहेत आणि रोजगार धंदा करता करता आज ते राजकारणामध्ये सक्रिय झालेले आहेत.
आपण ज्यावेळेस हसन मुश्रीफ साहेब यांच्या बंगल्यावर गेलो होतो किंवा इथून आपल्यावर लाठीचार्ज करून हाकलण्यात हलवण्यात आलं होतं. दोन हजार पंधराला आपल्यावर लाठीचार्ज झाला होता. दोन हजार अठराला आपण
राजकारणामध्ये सक्रिय होऊन याने स्वतःचे मत.